144 वर्षांनंतर आलेला एक खूप मोठा योग म्हणजे महाकुंभ. जर या महाकुंभला आपल्या भागातील लोकांना जायचं असेल तर त्या लोकांसाठी एक खूप आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. येत्या काही दिवसांमध्ये मिरज ते जयनगर ही साप्ताहिक एक्सप्रेस गाडी सुरू होणार आहे मिरज जंक्शन इथून. या गाडीचं नियोजन हे खास करून कुंभमेळ्याला जाणाऱ्या आपल्या भागातील लोकांसाठी करण्यात आलेलं आहे. मिरज ते जयनगर विशेष साप्ताहिक एक्सप्रेस म्हणजेच Miraj to Jaynagar special express. तर इन शॉर्ट तुम्हाला मी सांगतो की नेमकी ही गाडी कशी असणार आहे. तर प्रयागराज इथं महाकुंभ सोहळा पार पडणार आहे आणि याच धर्तीवर मिरज ते जयनगर ही गाडी सुरू करण्यात आली आहे. मिरज ते जयनगर रेल्वे ही प्रयागराज मार्गे धावणार आहे, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातून प्रयागराजला जाणाऱ्यांची खूप छान सोय होणार आहे. मिरज ते जयनगर ही विशेष रेल्वे प्रत्येक शुक्रवारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी मिरजमधून सुटेल आणि दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी पुण्यामध्ये पोहोचणार आहे आणि जवळपास रात्री 10 म्हणजे 9 वाजून 55 मिनिटांनी प्रयागराज चौकी इथं ही गाडी असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता ही विशेष रेल्वे जयनगरमध्ये पोहोचणार आहे. आणि जेव्हा परतीचा प्रवास या गाडीचा असणार आहे तेव्हा देखील ही गाडी जयनगर रेल्वे स्टेशन इथून सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी सुटणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 1 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी प्रयागराज इथे येणार आहे आणि आपल्या मिरजमध्ये रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पोहोचणार आहे. ही विशेष स्पेशल एक्सप्रेस जी आहे ही गाडी पुणे, मनमाड, प्रयाग चौकी, दीनदयाळ उपाध्याय जंक्शन, बक्सर, आरा, दानापूर, पटना, मोकमा, बरोणी, समस्तीपूर, दरभंगा या स्थानकांवर थांबणार आहे. आणि बाकीचे पण जे काही स्टॉप आहेत या गाडीचे हे अजून अपडेट झालेले नाही आहेत. जेव्हा होतील तेव्हा त्याच्यावरती पण एक आपण सविस्तर व्हिडिओ बनवूयात. पण आत्ता तरी प्रत्येक शुक्रवारी ही गाडी मिरज जंक्शन इथून सुटणार आहे जयनगरसाठी. तर तुम्ही देखील या गाडीचा फायदा घ्या आणि आपल्या भागातील ज्या लोकांना, ज्या भक्तांना प्रयागराजला जायचंय ती लोक नक्कीच या गाडीनं जाऊ शकतात.